पाडवा जसा जवळजवळ येत चाललाय तसं तमाशाच्या पंढरीमध्ये गर्दी होताना दिसते. आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी पट्ट्यातले हे काही गावकरी आहेत, ते आता या ठिकाणी छाया खिलारी यांचा जो तमाशा आहे तो बुक करायला आता करार पण झाला. आपण जर ॲग्रीमेंट पाहिलं तर दादांच्या हातामध्ये ते ॲग्रीमेंटसुद्धा आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा हा तमाशा याच गावामध्ये होता. आंबेगाव तालुक्यातलं डोन हे गाव आहे पश्चिम पट्ट्यामध्ये. आंबेगाव चे जे सभापती आहेत संजूभाऊ गवारी, त्यांचं ते गाव आहे. आपण थेट त्यांनाच विचारणार आहोत. भाऊ, कुठल्या गावची यात्रा आणि काय नियोजन असतं 2 दिवस यात्रेचं?
आमची हनुमान जयंतीचा कार्यक्रम असतो. सकाळी मांडवडाळ्यांचा कार्यक्रम आणि संध्याकाळी लोकांच्या करमणुकीसाठी लोकनाट्यचा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी नेत असतो. हे मागच्या वेळेला पण छायाताई खिलारी यांचा तमाशा आम्ही जवळपास 1,11,000 रुपयाला त्या ठिकाणी नेला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं असं लोकांची करमणूक त्या ठिकाणी झाली होती. आणि त्यामुळं आमच्या ग्रामस्थांनी याही वेळेला सांगितलं की बारी चांगली आहे आणि त्याच्यामुळं आपण पुन्हा याही वर्षी हाच तमाशा आपल्या गावाला नेऊया. लोकांची पण मागणी होती आणि आसपासच्या गावातून आलेल्या लोकांचं सुद्धा म्हणणं होतं की गेल्या वर्षी अतिशय चांगला कार्यक्रम झाला, याही वर्षी तो जर आला तर अतिशय चांगलं होईल.
तुम्ही काय सांगाल? अजूनसुद्धा आता जग इतकं बदललं आहे, पण तमाशा मात्र गावखेड्यात किंवा यात्रेत असतोच. दरवर्षी तुम्ही तमाशा नेता?
प्रत्येक वर्षी आम्ही तमाशाचा कार्यक्रम जे ठिकाणी करीत असतो आणि आमचं जे पश्चिम पट्ट्यातलं जे आदिवासी जे गाव आहे, डोन हे गाव म्हणजे तमासगिरांचं गाव म्हणून एक ओळखलं जातं. काय जुन्या काळामध्ये डोन हे अतिशय चांगले कलाकार त्या ठिकाणी होते आणि त्यामुळं त्या ठिकाणी जे येणारे कलाकार आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जीव ओतून काम करतात. गेल्या वर्षी जो कार्यक्रम आला तो अतिशय सुंदर पद्धतीने कार्यक्रम झाला. सर्वच ग्रामस्थांना आवडला आणि आजूबाजूचे पंचक्रोशीतील जे लोक येतात त्यांना सर्वांना कार्यक्रम आवडला होता. त्यामुळे गावकऱ्यांनी पुन्हा यावर्षी निर्णय केला की गेल्या वर्षी जो कार्यक्रम आपल्या ठिकाणी आला होता यावर्षी आपण पुन्हा त्यांना या ठिकाणी आमंत्रित करू. आणि जे त्यांचे इथं मॅनेजर आहे त्यांच्याशी सकाळी आल्यापासून आम्ही चर्चा करतोय. त्यांनीसुद्धा याच्यामध्ये केलं का जे गेल्या वर्षी जो कार्यक्रम झाला त्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करू, जीव ओतून काम करू. त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम यावर्षी पुन्हा आमच्या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत.
तुम्ही कधीपासून तमाशा पाहताय? तमाशाची आवड तर असेल तुम्हाला.
आता आम्हाला तर तमाशाची खूपच आवड आहे. तमाशामध्ये छायाताई खिलाऱ्याचा एकदम चांगल्या प्रकारे आमच्या गावामध्ये कार्यक्रम झाला. मग सगळ्या तरुणांचं, महिलांचं, पुरुषांचं, सर्वांचं म्हणणं होतं का जसा गेल्या वर्षी कार्यक्रम झाला त्या ह्याही वर्षी तसाच कार्यक्रम,
चार पैसे जास्त घ्या पण मागच्यापेक्षा चांगला कार्यक्रम करा, ही भावना मेन असते गावकऱ्यांची. आणि जसं संजू भाऊंनी सांगितलं किंवा या दादांनी सांगितलं का हे तमाशा कलावंतांवर प्रेम करणारं गाव आहे. त्या भागातले पण काही कलाकार तमाशामध्ये काम करताना त्यांनी सांगितले. अजूनही काही गावकरी आहेत. तुमचं साधारण 55-60च्या आसपास वय असेल, पण जुन्या पिढीला सुद्धा अजूनही तमाशाचं एक प्रेम आहे. तुम्ही कलाकार आहात असं हे सांगतायत. किती किती तमाशावरती प्रेम करतात गावकरी अजून सुद्धा?
तमाशावरती भरपूर प्रेम आहे. पूर्वीपासून तमाशा ही एक मोठी कला आहे. महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेली तमाशा आहे. फार पूर्वीपासून कला आहे आणि ती तमाशाची कला आमच्या आदिवासी भागामध्ये बहुतेक ठिकाणी तमाशा अतिशय प्रेमाने लोकं पाहतात, आवडीने पाहतात. महिला भगिनी सर्व तमाशाचं वगनाट्य आवर्जून पाहतात. बाकीचे तरुण मंडळ जे आहे हे तरुण मंडळ आता सध्याच्या काळानुसार थोडंसं गणगवळण काय किंवा हे रंगबाजी झाली की ते काय पाहत नाहीत, पण म्हातारी माणसं, महिला मंडळ सर्व तमाशाची कला
पण तरी सुद्धा तुम्ही आता ॲग्रीमेंट करताना वगनाट्य व्हायला पण अशी डिमांड केली तुम्ही.
वगनाट्य व्हायलाच पाहिजे. कारण आमच्या वयाची जी माणसं आहेत किंवा महिला आहेत यांना वगनाट्य हे पूर्वीपासूनच आवडतं आणि वगनाट्य झालं पाहिजे अशी आमची त्यांच्याकडे आवर्जून अपेक्षा आहे आणि त्यांनी ते करावी, तसं त्यांनी ते कबूल करून पण घेतलेलं आहे.
कितीला ठरला तमाशा?
आम्ही गेल्या वर्षी हा तमाशा 1,11,000ला ठरवला होता आणि सर्व समाजाला, लोकांना आवडल्यामुळं आम्हाला असं वाटलं की दोन पैसे जास्त गेले तरी पण हा तमाशा चांगला कार्यक्रम झाला पाहिजे. आता पूर्वी आमचा पूर्वीपासून दोन्ही गाव हे कमीत कमी 3 पिढ्यांपासून तमासगिरांचं गाव आहे. त्या ठिकाणी चांगले आजही कलावंत आहेत. तर पूर्वी कसं असायचं, ऐतिहासिक वग लावायचे, सामाजिक वग लावायचे. पूर्वी ऐतिहासिक म्हटलं तर हिंदूंचा मुरारबाजीचे अर्थात पन्हाळगडचा वेढा किंवा अनेक सामाजिक वग लावायचे. आमच्या मनाने आता यावर्षी असं ठरलं की न्यायदानामध्ये अन्याय का हा वगनाट्य लावावा आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम करावा.
का असं वाटलं न्यायदानामध्ये अन्याय का असं सध्याची राजकीय परिस्थिती पाहता असं वाटतं का?
हो, आजची सध्याची राजकीय परिस्थिती पाहत आहे आणि इतिहासामध्ये बी पहिल्यासारखी निष्ठा राहिली नाही आहे. त्यासाठी आम्हाला असं वाटतं बुवा कुठंतरी जनजागृती व्हावा, बदल व्हावा, हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
नक्कीच.
यांनी सांगितलं का जो काही वगनाट्य हे तुम्हाला सुद्धा का वाटलं यावर्षी तर तेच बसवावं?
नाही, काय झालं साहेब, आता सध्या सामाजिक पद्धतीचं वगनाट्य सादरीकरणाला चालतं. वगनाट्याचं नाव आहे न्याय दानामध्ये अन्याय का? तर एका गरिबावरती अन्याय होतोय आणि अन्याय करणारा गावातून बाहेर फेकलेला एक जवळजवळ गुंडच असतो, पण तो काय करतो, आंधळ्याचं स्वांग करतो आणि त्या गरिबाची ते तीर्थयात्रेला चाललेले असतात आणि तीर्थयात्रेला जात असताना तो त्याच्या बायकोला फसवतो गोड बोलून आणि तिला पळवण्याचा घाट घालतो आणि ती बायकोसुद्धा आहे ना त्याच्यावरती हे करण्यासाठी ती आंधळ्यावरूनच पळून जाते. आणि मग हा सगळा प्रकार गावाच्या पोलीस पाटलापर्यंत येतो. आता कसं आहे, न्यायदानामध्ये अन्याय का, तर त्यावेळेला पूर्वीच्या काळात पोलीस पाटीलच न्यायदान करायचे. मग पोलिसाक ज्याची बायको पळून गेली तो आणि हा आंधळा हे दोघंही समोर येतात. आणि पण काय करते ते, त्यांच्यामध्ये एक असं विषय चालू असतो का बाबा कुणी हाक मारा, समजा ज्याची बायको पळवली ना तो पाटील म्हणतो तुम्ही तिला हाक मारा, ती जर 3 हाकेमध्ये आली तर ती तुमची बायको. मग तो हाक मारतो 1 2, ती येत नाही. मग आंधळ्याचा नंबर येतो, मग आंधळ्याला सांगतात तू हाक मार, आंधळ्याने हाक मारली ती पळत येते. मग पाटील न्याय कसा देणार, ज्यांनी हाक मारली वव दिली त्याचीच बायको ना. पण अन्याय कोणा होतोय, ज्याच्या खऱ्या बायको ज्याची त्याची अन्याय होतोय का नाही? म्हणून वगनाट्याचं न्याय आहे, न्यायदानात अन्याय का?
नक्कीच नक्कीच. तर आपण पाहूयात पूर्वीच्या काळी म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी असेल किंवा स्वातंत्र्याच्या नंतरचा काय काळ असेल, न्याय व्यवस्था ज्या होत्या महत्त्वाच्या, गावातला सरपंच आणि पोलीस पाटील ही खूप महत्त्वाची व्यक्ती होती आणि गावात कुठलाही न्याय अन्याय झाला तर ही दोन माणसं त्यावरती काम करायचे. आराराबांच्या काळामध्ये तंटामुक्ती आली आणि अलीकडच्या काळामध्ये तिला बऱ्यापैकी लोकांनी किंवा गावकऱ्यांनी सुद्धा साथ दिली होती. पण पुढचा काळ परत जर पाहिलं तर मागच्या जर एक 8-10 वर्षाची देशाची परिस्थिती पाहिली तर खूपच बिकट आहे. आपण पाहतोय समाज माध्यमांमध्ये, TV चॅनलवरती किंवा एकूणच माध्यमांमध्ये देशाची न्यायव्यवस्था, राजकारण आणि त्यानंतर झालेले बदल याच्यावरती विश्वास ठेवावा की नाही अशी पण सध्या परिस्थिती आहे सगळ्याच एकूणच समाजामध्ये. अशातही ही जी माणसं पाहतोय आपण ही सगळी गावखेड्यात राहणारी आहे आणि या लोकांना अजूनही न्यायदानाच्या प्रतीक्षेसाठी किंवा न्यायदानासाठी एखादं असं सामाजिक वगनाट्य गावामध्ये दाखवण्याची वेळ आलेली आहे. याचा अर्थ आपण नेहमी सांगत असतो का महाराष्ट्रातली गावखेड्यातली समाज सुधारणेची किंवा समाजाला न्याय देण्याची आणि समाज रचनेमध्ये जे काम करण्याची गरज होती ती खरी तमाशाने केलेली आहे, लोकनाट्याने केलेली आहे गावखेड्यामध्ये प्रबोधन करण्याची. आणि आजही ती गावखेड्यातल्या लोकांना आजही तेवढीच अप्रूप वाटते तमाशाच्या माध्यमातून, वगनाट्याच्या माध्यमातून. पुढच्या काळामध्ये तमाशाचं स्थान काय असेल माहीत नाही, टिकेल की जगेल की संपेल काय माहीत नाही, पण आज तरी तमाशा पंढरीमध्ये असे गावकरी येतात आणि असं एखादं वगनाट्याची डिमांड करतात. आपण एकीकडे सांगतो तरुणाईला फक्त ऑर्केस्ट्रा हवा असतो, पण वगनाट्याची डिमांड अजूनही संपलेली नाही हेच यातून दिसून येते. ॲग्रीमेंट झालेलं आहे, किती लाखाचं झालेलं आहे गावकऱ्यांना आणि फडमालकालाच माहिती आहे, पण सुपारी फुटली आणि गावात हे वगनाट्य नक्की होणार आहे. धन्यवाद.